ए दादा, बस जरा बस.
हा, दमलो काय? काम मी करून येऊन थकवा तुम्हाला यायला आहे.
हा.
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 खोटारड्यानो.
ए, खोटं नाही.
यायली का बरोबर?
याले याले.
लावाला.
याले.
आता लय दिवसातून लावाली.
आला आला.
इथलं तोडता वाटतं तुम्ही.
इथनं माझ्यापासून.
तुमच्यापासून तोडता?
हां.
एडा मम्मा, भेंडीचे का झाड तोडली?
ती ती बरोबर नव्हती, ती इकडं पडलं होती. ही आता नाही चांगली.
भेंडी बी होती का पहिली लावलेली? इथं भेंडी होती का?
भेंडी होती तेव्हा लावली होती कोपऱ्याला. थोडी होती, एक बी होतं लागलं ना ते एक शेंगाचं होतं.
असं आहे.
ते बैलांना खाल्लं ना, बैलांना म्हणजे पुळवलं, बैलांना खाल्लं ना काय.
अय यशवंत, अरे शेंगा आहेत.
कशाला?
मी काय तोडल्या त्या
सगळी
शेंगा आहेत आपण तुझं शेंड्यावर
ते थोडा घ्या का खाऊन.
ए, खायच्या नाही त्या.
का?
भाजी करायची असते.
बस आम्ही खाणार.
ए बाबा, किती शेंगा खालती.
हे बाळा, शेंगा खात ना ती.
कसल्या शेंगा?
ते गेवऱ्याच्या शेंगा कच्च्या.
नका नका, खात नसेल.
ते भाजीला ते शेंगा त्याच्या भाजी.
ऊन लागायला, जावा तुम्ही आता.
ए जा बाबा.
जावा जावा, ऊन लय लागायला.
मी काय नाही बा, मी काय नाही.
ते भाजी शेंगाच्या भाजीच्या कच्च्या खात नाही त्या.
बार आहेत त्या, पण बारक्या आहेत.
पेरूचे मोठे झाड आले.
हा, नाही, इकडून वरून येते.
कुठं
इकडूनच येते. तिकडच्याला येत असेल.
हा, इकडं इकडून त्या दांडातून द्यायचं पाणी.
पेरू आहे का ती सीताफळ आहे?
सीताफळ.
चल बरं, पेरू आहे का?
ती एवढं काय माझ्या लक्षात येणार बरं का.
सीताफळ
हा.
ते एवढं काय लक्षात येणार म्हणलं माझ्या.
बघू.
ती तर आहेच की कुठं कमी रमी पडलं की रिटर्न लावायचं.
हा.
हा? ह्या बोधावर खरंच तुम्ही कोथिंबीर लावून टाका.
नाही ते आपण दोन्ही पण लावा.
कोथिंबीर म्हणजे विकाय विकाय तर येते.
आज मी विकायला नाही.
मावळला दिवसापाशी न माझव काही, दिवसापाशी न माझ काही, न माझ्या बंधूची वाट हाई, न माझ्या बंधूची वाट हाई.
काय?
उगवलाया नारायण,
आपण तिकडे जाऊ रे. मार खाणार.
उगवला नारायण, माझ्या दरवाजाच्या नीट, दरवाजाच्या नीट न
बाबा.
माझं मी तुला
बाळा, दर्शवनाला उठ न बाळा, दर्शवनाला उठ. उगवलाया नारायण, माझ्या दरवाजाच्या न कोणी, दरवाजाच्या कोणी न हात, जोडीते त्याला दोन्ही नाथ, जोडीते त्याला दोन्ही. उगवलाया नारायण,
मी काय बघून बसलो.
उगवूनी लाले लाल,
ये परे.
उगवूनी लाले लाल न तान्या, बाळाला नाहू घाल न तान्या, बाळाला नाहू घाल.
तुला म्हणून बोलवायला. परी नाही रे, परी आपण लय माझ्या तर बोले बोलले ते
बाई दिवस मावळला,
कुठं?
हा म्हणा इथं आबा
आम्ही हाय.
डोरा डोराच्या झाल्या वेती, दोराच्या झाल्या वेती
तुझा मी तुला कशासाठी बोलवाली आहे? माझा जपासाठी.
नाही रे.
आपण तरी कवीची साथी न बाबा,
आपण शेताला
ए ए छान बसा, ए छान बसा.
तरी कवीची साथी.
चप्पल
बाई वाटच्या तुरण देवा, तुला शेंदवराची न हवा, समाधान या बंधू ग माझा, समाधान या बंधू माझा न गावा, गेलेला सुखी रावा न गावा, गेलेला सुखी रावा. बाई वाटच्या वाटन सरा, तुला तांब्यान देते मी पाणी, तांब्यान देते पाणी न गावा, गेलाई तुझ्या वाणी न गावा, गेलाई तुझ्या वाणी. जिकडं मी आहे तिकडं फिरवायचा कॅमेरा. हा माझ्या जीवाला खाऊ गवाट, ईर्षा दुधात बाई वकीर, अन मी जीवाला देते वधीर, जीवाला देते धीरन माझ्या सखीच गाऊ दूर ग माझ्या सखीच गाऊ दूर. माझ्या जीवाला खाऊ गवाट, निरशा दुधात बाई व भात, दुधात बाई भात न येते, जाऊन रातो रात न येते, जाऊन रातो रात. बाई मावशी म्हणू वहिनी, माझ दरीता निऱ्यान गोळ, दरीत निऱ्या गोळन किती अनवळी तुझ बाळ ग किती अनवळी तुझ बाळ. माझ दरीत निऱ्यान गोळ, तवा स्वरांच्या बाळ ग माझ, धरित निऱ्या गोळन माझ, धरित निऱ्या गोळ.